नाईन्टी फाईव्ह स्कीम ही O P S, N P S, U P एसपेक्षा भिन्न आहे. E P S ninety five पेन्शनर्सना मिळत असलेली पेन्शन ही अगदी अत्यल्प म्हणजे रुपये तीनशेपासून तर साडेतीन हजार रुपये एवढी आहे. याची सरासरी केवळ अकराशे सत्तर रुपये आहे. या E P S ninety five pension धारकाची संख्या देशात अठ्ठ्याहत्तर लाख व महाराष्ट्रात ही संख्या चौदा लाखाच्या वर आहे. कितीही महागाई वाढली तरी याचे पेन्शनमध्ये कवडीचीही वाढ होत नाही. त्यामुळे ई पी एस पेन्शनरची दयनीय मरणासन्न अवस्थेत जीवन जगत आहे.
अपना डिमांड करिए. अपना डिमांड क्या है? आपका डिमांड, आपकी मांग क्या है?
बरोबर. E P S ninety five पेन्शनना मिळत असलेली पेन्शन योजना मी आपल्याला.